चिमुकली यज्ञा दुसाने प्रकरणी अहिर सुवर्णकार नवयुवक संघटनेतर्फे मूक मोर्चा. धुळे विभागीय सहसंपादक प्रभाकर अडगाळे. मालेगाव तालुक्यातील मौजे डोंगराळे इथं केवळ चार वर्षाची चिमुकली यज्ञा जगदीश दुसाने हिच्यावर झालेल्या अमानुष अत्याचार व निर्घृण हत्येच्या घटनेविरोधात अहिर सुवर्णकार नवयुवक संघटना शिंदखेडा तालुका शिंदखेडा यांच्या वतीनं भगवा चौक ते तहसील कार्यालयापर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला महिलांसह नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावून संतापाची निशाणी दाखवली. मोर्चा तहसील कार्यालयात पोहोचल्यावर तहसीलदार शिंदखेडा यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदन नायब तहसीलदार शारदा बागले यांनी स्वीकारले. यावेळी हर्षा वरसाळे, अनघा विस्पुते, साक्षी चौधरी, सोमनाथ अहिरराव यांनी आपले मनोगत व्यक्त करून घटनेचा तीव्र निषेध नोंदवला. निवेदनात नमूद करण्यात आलंय की चार वर्षाच्या निरागस यज्ञावर झालेले शारीरिक अत्याचार व तिची निर्घृण हत्या ही संपूर्ण मानवतेला लज्जास्पद असेल अशी क्रूर घटना असून महाराष्ट्रासह सुवर्णकार समाजात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. कायदा व सुव्यवस्थेवरील जनतेचा विश्वास डळमळीत होऊ नये म्हणून या प्रकरणाचा जलद, काटेकोर व निष्पक्ष तपास व्हावा, आरोपी शक्य तितक्या लवकर कठोरात कठोर फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.
प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना तिच्यावर अत्याचार केले जातात. का होत आहे? का तुमची मनस्थिती सुधारू शकत नाही? तुमच्या घरात महिला नाहीत, तुमच्या घरात मुली नाहीत? ती मुलगी चिमुरडी फक्त आणि फक्त तीन वर्षाची होती. काय होती तिची चुकी? तिला जगही कळत नव्हती. तिचे आई वडील सोडून ती कोणालाही ओळखत नव्हती. कसले आमिष दाखवले? चॉकलेट आणि बिस्किटाचे. लहान पोर लहानपणी मुलं खेळणींसोबत खेळणार नाही, चॉकलेट बिस्किट खाणार नाही तर काय करतील? का हे असं केलं जातं? वारंवार घडणाऱ्या ज्या घटना आहेत, फक्त आणि फक्त चार दिवस चर्चा करून उपयोग नाही, त्याच्यावर काहीतरी उपाय केला गेला पाहिजे. प्रत्येक वेळेस कॅन्डल मार्च करून काय उपयोग होणार आहे? नाही होणार. कारण की न्याय व्यवस्था जी हळुवारपणे चाललेली आहे त्याच्यावर कुठेतरी उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे. त्या चिमुरडीच्या आई वडिलांवर आज काही घात केले गेलेले आहे, त्या चिमुरडीचा चेहरा ठेचला गेलेला आहे, याचा न्याय कुठे मागावा, त्यांना दाद कशी मिळेल, हे आम्ही प्रत्येक वेळेस निवेदन देऊन चार गोष्टी चार गोष्टींची चर्चा करून काय उपयोग होणार आहे? वारंवार ज्या घटना घडतात त्या बेफिकरपणे जे समाजामध्ये वातावरण पसरवलेले आहे त्यामुळे या घटना वारंवार घडत असतात. जर त्या घटना वारंवार घडत असतील तर त्याचा उपयोग काय? एवढे कॅन्डल मार्च काढून उपयोग काय? निवेदन देऊन उपयोग काय? ती न्यायव्यवस्था सुरळीतपणे न चालवता त्या केसची फास्ट ट्रॅक मध्ये नोंदणी करून त्या कुटुंबियांना न्यायव्यवस्थेने व्यवस्थित.
पद्धतीने सहभागी करून त्यांना एक चांगले ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांसारखे जे विधितज्ञ आहेत त्यांचा सल्ला, त्यांच्याकडे त्यांची केस देऊन त्या मुलीला न्याय मिळवला मिळवला गेला पाहिजे आणि त्या कुटुंबियांना आर्थिक मदत केली गेली पाहिजे. आज चिमुरडीचा विश्व बघण्याचे जे काही स्वप्न होते, तिचे वडील काम करत असताना त्यांना ही घटना कळली. कशासाठी काम करत होते? कुटुंबाचा उदरनिर्वाह करावा, मुलांचे भवितव्य उज्ज्वल करावे यासाठी ती व्यक्ती काम करत होती आणि आल्यानंतर कुणीतरी त्या घटनेचा त्यांना निरोप दिला. काय त्या व्यक्तीवर बितली असेल आणि ते काय त्या व्यक्तीला यातना झाल्या असेल, आपण याचा कुणीही विचार करू शकत नाही. आज आपण इथे जमलेलो होतो, जमलेले असताना चर्चा ही कुटुंबियाची न करता आज त्या मुलीवर जे अत्याचार झाले आहे त्याच्यावर आपण काय उपाययोजना करू शकतो याचा विचार केला गेला पाहिजे. आणि वारंवार घटना ज्या घडत असतील त्याच्यापेक्षा छत्रपतींचे शासन व्यवस्थित होते. चार चौघांमध्ये त्या व्यक्तीला, त्या नराधमाला मारलं जात होतं. मग ही न्याय व्यवस्था अशी चालत राहिली तर मुलींवर अत्याचार हे परत परत होत राहतील आणि त्याच्यावर कोणत्याही व्यक्तीला सोडलं जाईल, कुठल्याही पद्धतीने त्यांना चांगले वकील स्वतः ते लावून स्वतः त्या गोष्टींपासून बचाव निर्माण करू शकतील. त्या व्यक्तीचं वय काय? फक्त.
आपण जे त्या मुलीवर घटना घडलेली आहे ती एक सगळ्यांचीच मुलगी आहे, ती एकाचीच नाही आहे. आणि जे आहे निवेदनमध्ये म्हटलेलं आणि जी मान निवेदनमध्ये जी मागण्या केल्या आहे, आता आपल्या मुलींनी जी मागणी केली ती आजच्याच तात्काळ आपण वरिष्ठांना करू आणि त्याच्यावर त्याचप्रमाणे कार्यवाही व्हावी अशी आम्ही तुम्हाला शासनाला त्याची आपण हे देऊ. हं?